नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता एक नवीन आज एक बातमी आलेली आहे, तुम्ही देखील पाहिलेली आहे, सर्वात मोठी बातमी आहे. तर ती अशी बातमी आहे की 20 तारखेपासून म्हणजे 20 मेपासून पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होणार आहे का नाही हे आपण या आजच्या व्हिडिओतून शिकणार. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, अशा बातम्या आता येत राहतात ग्राउंडची तारखेच्या किंवा या तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे, या तारखेला ग्राउंड सुरू होणार आहेत. पेपरला देखील बातम्या येतात, न्यूजला बातम्या येतात. काही काही वेळेस त्या बातम्या एडिट करून व्हायरल केल्या जातात आणि त्या व्हायरल बातम्याचा आपल्या सर्वसाधारण मुलांवरती खूप त्याचा बेकार परिणाम होतो. म्हणजे ते मुलं घाबरून जातात, लगेच बोदरेशनमध्ये येतात. तुम्हाला आज नाही उद्या तुम्हाला तर पोलीस भरतीचं ग्राउंड द्यायचं आहेच, परंतु तरी देखील तुम्ही काय करता, हो एक 20 मेपासून चालू होणार, मी अजून तयारच नाही, तर इतक्या दिवस काय करत होता मित्रा, तू तुला वर्ष झालं आपण अभ्यास कर ग्राउंड कर म्हणतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तर सांगत असतो की अभ्यास ग्राउंड करा, तारीख कधीही येऊन द्या, तुम्हाला फॉर्म भरायची तारीख झाली की लगेचच तारखा पडायला पाहिजे होत्या, परंतु इलेक्शन असल्यामुळे त्यामध्ये 2-2.5 महिन्याचा वेळ भेटलेला आहे, बरोबर. आणि त्यात देखील तुम्हाला जर अशा तारखा येत असतात, अशा बातम्या येत असतात, त्यामध्ये जर तुम्ही गडबडून जात असाल तर तुम्ही पहिल्यांदा भरती सोडून द्या, भरतीच्या नादी लागू नका. तुमच्यात दम नसेल तर मन आपलं कठोर पाहिजे, मनाची तयारी पाहिजे. कधीही ग्राउंड पडून द्या, कधीही पेपरची तारीख पडून द्या, आपण तयार पाहिजे, बरोबर. तर मित्रांनो, आता मेन मुद्दा राहिला की 20 मेला ग्राउंड सुरू होणार का, 20 मेपासून तारखा पडतील का का नाही, या विषयावर आपण बोलूया. तर मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. आत्ताशी 3 टप्पे झालेले, अजून 2 टप्प्यात इलेक्शन होणार आहे किंवा अदर राज्यांचं देखील इलेक्शन चालू आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील पोलीस दलातील पोलीस जे आहेत ते बाहेर राज्यातील इलेक्शनसाठी देखील ड्युटीला जातात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण भरपूर प्रमाणात पोलीस बल कमी आहे. त्यामुळे या त्या विभागातील पोलीस अल्टर केले जातात. म्हणजेच आता विदर्भात जर इलेक्शन असेल तर पश्चिम महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्यातील एकत्र येतात त्या ठिकाणी ड्युटी कामी, तर मनुष्यबळ कमी पडतं, त्यामुळे ते इकडून तिकडून मागवून घेत असतात पोलीस. तर तुम्ही आता म्हणता 3 टप्पे तर इलेक्शन झालेलं आहे, 20 मेला सुरू व्हायला का अडचण आहे? मित्रांनो, आता 13 तारखेला अजून देखील एक इलेक्शन आहे, त्यानंतर 19 तारखेला आहे.
अजून 2 टप्पे बाकी आहेत, त्यामुळे पोलिसांचं जो पोलीस बल जो आहे तो अजून देखील कमी पडेल. त्यामुळे इकडून तिकडे आणि तिकडून इकडे त्यांना जावे लागेल दुटी कामे. त्यामुळे 20 मेपासून तर अजिबातच होणार नाही आणि कसल्याच प्रकारे नाही. आणि पुढे लगेच 4 जूनला आपलं इलेक्शनचा निकाल आहे, त्यामुळं त्या इलेक्शनच्या रिझल्ट वेळेस देखील बंदोबस्त भरपूर प्रमाणात मागवावा लागतो. त्या अनुषंगानं जर विचार केला तर 20 मेला अजिबातच पोलीस भरतीचे ग्राउंड चालू होणार नाहीत, कारण एवढं मनुष्यबळ कुठून आणणार सरकार? आणि अशा बातम्या जी येतात त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही. मिनिमम जून महिना पूर्ण तुमचा असाच जाईल. आणि जर सरकारने जर विचार केला 4 जूनपर्यंत कुठल्याही प्रकारात तुमचं ग्राउंडचे अपडेट येणारच नाही, कसल्याच प्रकारे येणार नाही, कारण 4 जून नंतर इलेक्शनच्या रिझल्ट लागेल आणि तिथून पुढे काय अपडेट आली तरच. जर सरकारच्या मनात जर आलं नाही पावसाळ्यात मुलांचं नुकसान करायचं नाही, पाऊस जर लागून राहिला तर मुलांचं आपण ग्राउंड घेणार कसं? त्यामुळे तुम्हाला जून जुलै महिना देखील भेटू शकतो, परंतु 15 जूनच्या पुढे भेटेन न भेटेन ती पुढची गोष्ट आहे. 4 जून झाल्यानंतर तुमच्या भरतीच्या ग्राउंडबद्दलची अपडेट येऊ शकते, परंतु आत्ता नाही, आत्ता अजिबातच नाही येणार. त्यामुळे गडबडून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. फक्त आपल्या अभ्यासावरती आणि ग्राउंडवरती कॉन्सन्ट्रेशन करा. जर उद्या तारीख पडली ग्राउंडच्या तारखा, हॉल तिकीट यायला लागलं, तर तुम्ही त्याला तयार पाहिजे म्हणजे पाहिजे. अशा अफवांवरती, बाहेरील फेक बातम्यांवरती किंवा कितीतरी न्यूज, कितीतरी पेपरमध्ये बातम्या येतात, याच्याकडे लक्ष न देता फक्त आपला फोकस आपल्या अभ्यास आणि ग्राउंडवरतीच करा. आपण किती पाण्यात आणि किती जमिनीवर आहे हे पहा आणि मग तुम्ही त्याचा विचार करा. कारण प्रत्येकाला TRPची गरज असते, प्रत्येकाला फेमस व्हायचं असतं, जाहिरात नुसतं व्हायरल करायला काय जाते म्हणून टाकत असतात. जोपर्यंत ऑफिशियल जार येत नाही महाराष्ट्र शासनाचा तोपर्यंत कसल्याही प्रकारे तुम्ही कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. माझा मेन मुद्दा काय आहे, जोपर्यंत लीगली महाराष्ट्र शासनाचा जार येत नाही, मेल पडत नाही, तोपर्यंत अजिबात कुठल्या गोष्टीवर किंवा कुठल्याही फेक बातमीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. इंस्टाग्राम असून द्या, ट्विटर असून द्या, व्हॉट्सअप असून द्या, ग्रुप असून द्या, टेलिग्राम असून द्या, भरपूर सारे सोशल मीडियावरती व्हायरल होतात. बघा, शांत बसा. आपलं टार्गेट फक्त एकच, अभ्यास आणि ग्राउंड करणं. उद्या जरी पडली तारीख तरी मी त्यासाठी तयार आहे, अशी तयारी तुमची पाहिजे. त्यामुळे जास्त वायबल न होता आपल्या अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करा. काय अडचण असेल, काय तुमचं म्हणणं असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता लगेच. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.